आज बनवत आहे गाजरचा हलवा. दोन किलो गाजरे मी आणलेले आहेत. साल काढून त्याला मस्त धुवून स्वच्छ किसून घेतलेले आहेत. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. आता त्याच्यात टाकते तूप दोन चमचे. तूप आपलं मेल्ट झालेलं आहे. आता मी टाकते गाजराचे पीस. तर गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. तर दोन किलो गाजर आहेत. चांगली माझी कढई भरलेली आहे पूर्ण. तर मी नेहमी तसं कुर कुकरमध्येच बनवते. कुकरमध्ये पण तेवढाच वेळ लागतो, शिजवून पुन्हा थंड करा, हे करा. त्याच्यामुळे मी आज म्हटलं चला कढईमध्ये करूया. तर आता मी ह्याला परतून घेते चांगलं. जवळजवळ मी दहा मिनटं याला परतलेलं आहे. तर थोडंसं पाणी कमी झालं आहे गाजरातलं. आता आपण ह्याच्यात घालूया दूध. दूध गरम आहे, तर जवळपास मी अर्धा लिटर दूध घातले याच्यामध्ये. त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं मिडियम गॅसवर शिजू देणार त्याला. तर दूध मी चांगले मिक्स करून घेतलेले. आता मिडियम गॅस करून मी त्याला झाकून ठेवते जरा पाच ते दहा मिनटासाठी. अधूनमधून आपण हलवणार आहोत, कारण दूध टाकले तर खाली लागण्याची शक्यता आहे. तर मी आता गॅस मिडियम करते आणि झाकण ठेवलेलं आहे. पाच एक मिनटं झाले तर आपण बघूया उघडून. गरम दूध घातल्यामुळे पटकन सोक झालेले आहे ते. आपलं गाजर शिजलेले आहे. आता आपण ह्याच्यावर टाकूया काजू बदाम काप केलेले आहेत आणि मनुके आहेत, ते आपण आता ह्याच्यावर टाकूया. आता ही दोनशे ग्रामची वाटी आहे, तर मी ह्या दोन वाट्या साखर घालणार आहे याच्यामध्ये. आता आपण याला मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून घेतले मी. आता हा खवा आहे दोनशे ग्राम, तो मी घालते याच्यावर. तर खवा पण आपण मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर टाकूया आपण वेलची पावडर. तर गॅस आपल्याला एकदम मिडियमच ठेवायचा आहे, फास्ट करायचं नाही. ते आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यावर झाकण नाही ठेवायचं, झाकण ठेवलं तर त्याला अजून पाणी सुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण असंच त्याला हलवून हलवून घेऊया.
आता साखरेचं पाणी झालेलं आहे, त्याच्यामुळे जरा गॅस मी मोठा केलेला आहे आणि असे हलवत राहणार आहे, म्हणजे पटकन होईल आपला हलवा. कलर मस्त दिसतोय. हलवा आपला तयार आहे. आता हा दोन किलोचा गाजरचा हलवा बनवला आहे आणि आमच्या घरात गोड खायला खूप आवडतं मुलांना. आता मी याच्यावर टाकते तूप थोडंसं, दोन चमचे, आणि मिक्स करून घेते. गॅस बंद करते. छान आपला गाजरचा हलवा तयार आहे. गाजरच्या हलव्याची रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.